नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील राजे रामराव महाविद्यालयातील तरुणी अक्षता सदाशिव कोरे वय वर्ष 21 हिचा एकतर्फी प्रेमातून खून झाल्याचं स्पष्ट झालंय. घटना एकतर्फी प्रेमातूनच आरोपी निखिल कांबळे यास 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयाने त्याला दिनांक 15 मार्चपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयत अक्षता हिचा भाऊ सागर सदाशिव कोरे याने फिर्याद दिली आहे. अक्षता व निखिल यांच्यात मैत्री होती. यातून दोघांचे संभाषण होत होते. दोघांची जवळीक वाढली होती. निखिल या मैत्री आडून अक्षताच्या प्रेमात पडला. हे सांगण्यासाठी तिला सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान महाविद्यालयातून तिला जवळच असलेल्या रामविलास पॅलेस समोरील पडक्या खोलीत बोलावून घेतले. या दरम्यान निखिल याने अक्षताला प्रेमाची बोलणी केली. अक्षता हिने साफ नकार दिला. हा नकार सहन न झाल्याने निखिल याने अक्षता हिच्या तोंडात बोळा देऊन तिचा गळा दाबून खून केला. शिवाय ती मृत झाली आहे का हे पाहण्यासाठी तिच्या डोक्यात दगड घातला व तेथून पळ काढत आपलं घर गाठलं. घटनास्थळी त्याचे महाविद्यालयाचे ओळखपत्र आढळून आले. पोलिसांनी तात्काळ त्याला त्याच्या घरातून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने एकतर्फी प्रेमातून हे कृत्य केल्याची कबुली पोलिसात दिली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.